ऐका हो मंडळी, गणपती बाप्पा विसर्जित का करतात? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, आज आपण गणपती विसर्जनाची एक महान कथा ऐकणार आहोत. गणपती विसर्जन हे गणेश चतुर्थीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे, ज्यामध्ये भक्त गणपती बाप्पाची मूर्ती पूजेनंतर पाण्यात विसर्जित करतात. या प्रथेच्या मागे धार्मिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असे महत्त्व आहे. गणेश चतुर्थीला आपण बाप्पाला पृथ्वीवर आमंत्रित केले जाते, जेणेकरून ते काही दिवस भक्तांबरोबर राहून त्यांच्या जीवनातील संकटं दूर करू शकतील. हे प्रतीक आहे की गणपती बाप्पा हे सर्व अडचणी दूर करणारे आणि नव्या सुरुवातीचे देव मानले जातात. जेव्हा त्यांचं कार्य पूर्ण होतं तेव्हा त्यांना सन्मानपूर्वक पाण्यात विसर्जित केलं जातं, जेणेकरून ते आपल्या दिव्य लोकात जाऊ शकतील. या कथेनुसार असं मानलं जातं की गणपती बाप्पा आपल्या घरातील आणि जीवनातील अशुद्धी, दोष, संकटं सोबत घेऊन जातात. परंतु मित्रांनो, गणपती बाप्पा विसर् विसर्जनाच्या मागे आणखी एक रहस्य दडलं आहे. चला ते आधी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, असं म्हणतात की गणपती विसर्जनाची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा एकदा श्री वेदव्यास कैलास पर्वतावर भगवान शंकराकडे गेले होते आणि त्यांनी भगवान शंकराकडे विनंती केली, प्रभू, मला महाभारताच्या रचनेचं कार्य मिळालं आहे, परंतु मी हा विशाल ग्रंथ एकट्याने लिहू शकत नाही. म्हणूनच मला एका विद्वान महान पंडित हवा आहे, जो माझ्या म्हणण्यानुसार महाभारत लिहू शकेल. तेव्हा भगवान शिवांनी गणेश बाप्पाला या कार्यासाठी नियुक्त केलं. वेदव्यास गणपती बाप्पांना घेऊन आपल्या आश्रमात आले. गणेश चतुर्थीपासून सतत तीन दिवस वेदव्यासांनी महाभारताची कथा गणपती बाप्पाला सांगितली आणि गणेश बाप्पांनी ती लिहून घेतली. लिहिताना गणपती बाप्पांच्या शरीराचं तापमान वाढू नये म्हणून वेदव्यासांनी त्यांच्या शरीरावर मातीचा लेप लावला. दहा दिवसानंतर जेव्हा वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की गणेश बाप्पाचं तापमान खूप वाढलं आहे. मातीचा लेप वाळल्यामुळे त्यांच्या शरीरात अकड आली होती आणि माती उष्णतेमुळे जळू लागली होती. लगेचच वेदव्यासांनी गणपती बाप्पांना जवळच्याच सरोवरात स्नान घालून शांत केलं. म्हणूनच असं मानलं जातं की गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाची स्थापना करून त्यानंतर दहा दिवसांनी अनंत चतुर्दशीला त्यांना शीतल करण्यात येतं. मित्रांनो, गणपती बाप्पाच्या प्रतिमेची स्थापना केल्यानंतर त्यांना प्रसन्न करण्यासाठी दहा दिवस त्यांच्या आवडीचे खाद्य अर्पित केले जाते. या दहा दिवसांमध्ये गणेशजींची सेवा केली जाते आणि प्रतिदिन मोदकांचा नैवेद्य अर्पित केला जातो, कारण भगवान श्री गणेशांना मोदक खूप आवडतात. अनंत चतुर्दशीच्या पावन दिवशी श्री गणेशाची प्रतिमा नदी, तलाव किंवा समुद्रात विसर्जित केली जाते. विसर्जनाचा एक आध्यात्मिक संदेश असा आहे की जीवनात कोणत्याही वस्तू किंवा संबंधामध्ये अत्याधिक आसक्ती ठेवू नये. गणपती बाप्पाचं विसर्जन आपल्याला असं दर्शवतं की आपण सांसारिक वस्तू आणि संबंधाशी जोडलेलो असलो तरी त्यांच्यावर बांधलेले राहू नये.
आत्मा आणि भक्ती आणि देवाप्रती निष्ठा दर्शवते. अशा प्रकारे गणेशजीचं विसर्जन देवाप्रती आस्था, निसर्गाप्रती मान्यता आणि जीवनाच्या अस्तित्वाची समज याचं एक प्रतिकात्मक आणि धार्मिक अनुष्ठान आहे.